नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उबाठा, विदर्भ मराठवाडा आघाडी प्रणित उमरखेड जनशक्ती पॅनलचे 13ही प्रभागातील 26 उमेदवारांच्या प्रचारासाठी एकत्र आले आहेत आणि आज जनशक्ती पॅनलच्या प्रचाराचे बसवेश्वर मंदिर येथे ॲडव्होकेट संतोष जैन यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रत्येक प्रभागामध्ये आपले बस निवडणूक चिन्ह प्रत्येक घराघरामध्ये मतदारापर्यंत पोहोचविण्यात येत होते. यावेळी नंदुशेठ अग्रवाल, साहेबराव कांबळे, तातू देशमुख, रामभाऊ देवसरकर, गोपालभाऊ अग्रवाल, दत्तराव शिंदे व जनशक्ती पॅनलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. नगर परिषदेचा सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक नगरपरिषद चालविण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असे आश्वासन ॲडव्होकेट संतोष जैन यांनी केले होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
सर्व मतदार बंधू भगिनींना माझी अशी नम्र विनंती आहे की उमरखेड जनशक्ती पॅनलतर्फे एकूण अध्यक्षासह 27 उमेदवार या निवडणूक रिंगणात निवडणूक लढवत आहेत. उमरखेड शहराच्या भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेतला असता बस काल आम्हाला सिम्बॉल मिळालं आणि काल रात्रीपर्यंत जवळपास घराघरापर्यंत ही बस पोहोचलेली आहे आणि प्रत्येक घरात या पॅनलची निशाणी ही बस आहे हे माहीत झालेलं आहे. आणि नगर परिषदेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, पारदर्शक नगर परिषद चालविण्यासाठी आम्ही निश्चितपणानं कटिबद्ध राहू अशी या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो आणि आपणा सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की जिथे कुठे ज्या कोण्या प्रभागात बस असेल, नगराध्यक्षाच्या समोरची जी बस असेल ते बसचं बटन दाबून सर्व बसच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. ते सरचिटणीस सन्माननीय श्री साहेबरावजी कांबळे साहेब यांची बस, आपल्या उमरखेड शहरातील ज्येष्ठ काँग्रेसचे नेते श्री नंदकिशोरजी अग्रवाल साहेब यांची बस, श्री रामभाऊ देवसरकर माजी अर्थ व बांधकाम सभापती यांची बस, त्याचप्रमाणे माजी अर्थ व बांधकाम सभापती तातूजी देशमुख यांची बस, याचप्रमाणे शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट बळीरामजी मुटकुळे साहेब, श्री सतीशराव नाईक आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मंडळ जी टीम आहे ती अतिशय अहोरात्र आपल्यासाठी या ठिकाणी कष्ट घेत आहे. त्यात पत्तेवार साहेब असतील, आपले गव्हाणे साहेब असतील आणि सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपणा सर्वांना आवाहन करीत आहे. माझे मित्र दिवेकर साहेब, त्याचप्रमाणे सुभाषरावजी दिवेकर जे मुंबईचे रहिवासी आहेत, पण आपल्या वार्डातले खरे रहिवासी, मूळ रहिवासी, आणि त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अशोकरावजी महामने साहेब हे देखील या ठिकाणी वेळोवेळी येऊन खूप मोठं सहकार्य आपल्या सर्वांसाठी करत आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की काँग्रेसचा पंजा हा निशाणी यावेळेस मशीनवर येणार नाही किंवा शिवसेनेची मशाल ही त्या ठिकाणी मशीनवर नाही, तर या सर्वांची मिळून काँग्रेस, शिवसेना आणि आघाडीचं तिघांचं मिळून एक पॅनल करण्यात आलं आणि ते जनशक्ती पॅनल आहे. हे पॅनल धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं या निवडणुकीत लढत देत आहे आणि या सर्व उमेदवारांची निशाणी बस आहे. ज्या कुठल्याही प्रभागात आपलं मतदान असेल तर त्या तीनही ठिकाणी बस या निशाणीचं बटन दाबून आपण बसला प्रचंड बहुमतानं विजयी करावं अशी या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.